वळूया इतर बातम्यांकडे. बातमी सलमान खान याच्या संदर्भात. सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार केला गेलाय. वांद्रे येथील घराबाहेर हा गोळीबार झालाय. चार राऊंड फायर करून दोघे त्यानंतर फरार झाले. तर बॉलिवूड अभिनेता सलमान खानच्या घराबाहेर गोळीबार झाल्याची मोठी घटना घडली, मोठी माहिती समोर आली आहे. पहाटे पाच वाजताच्या सुमारास ही घटना घडल्याची माहिती येते. रविवारी पहाटे पाच वाजेच्या सुमारास अभिनेता सलमान खानच्या गॅलेक्सी अपार्टमेंटच्या निवासस्थानाबाहेर गोळीबार झाल्याची घटना समोर आली आहे. दोन अज्ञातांकडून चार राऊंड फायर झाल्याची माहिती समोर येते आहे. वांद्रे पोलीस तसेच गुन्हे शाखा आणि पोलिसांच्या टीम सध्या घटनास्थळी तपास करतायत. या संदर्भात अधिक माहिती घेत आहेत. सध्या पोलिसांकडून या प्रकरणी कसून तपास सुरू आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, नेमकं हे प्रकरण काय आहे, नेमकी काय घटना घडली आहे?
नक्कीच जगदीश, आपण बघितलं तर अभिनेता सलमान खान याच्या घराबाहेर आपण बघितलं तर गोळीबार झालेला आहे. दोन अज्ञात व्यक्तीकडून सकाळी आपण बघितलं सकाळी पहाटेच्या पाचच्या सुमारास हा गोळीबार झालेला आहे आणि आपण बघितलं तर दोन व्यक्ती हे बाईक वरती आलेले होते, त्यांनी हेल्मेट घातलेलं होतं आणि त्यांनी चार राऊंड हा फायर केलेला आहे. आणि आपण बघितलं तर काही दिवसांपासून सलमान खान यांच्या धमकीचे देखील फोन येत होते आणि त्यानंतर आता बघितलं तर सलमान खानच्या घराबाहेर ही फायरिंग झालेली आहे. चार राऊंड ही फायर करण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोणी आपण बघितलं तर, अ, कोणाला कोणी घातपात झालेला नाही आणि आपण बघितलं तर हे व्यक्ती आलेले ते बाईक वरून आलेले होते आणि आपण बघितलं तर यांनी हेल्मेट या दोन व्यक्तींनी घातलेलं होतं आणि ते बाईक वरून सवार झालेले आहेत. आपण बघितलं तर पोलीस आता घटनास्थळी पोहोचलेली आहे आणि पोलीस त्या दोन व्यक्तींचा शोध हे घेत आहे. आणि आपण बघितलं तर ज्या, ज्या बाजू आजूबाजूला जे सीसीटीव्ही फुटेज लागलेले आहेत त्या ठिकाणी ज-, जाऊन त्या सीसीटीव्ही फुटेज मध्ये देखील, अ, बघत आहेत की कोणी या, अ, घटनेमधून काही समोर येतंय का. दोन व्यक्तींनी यामध्ये, अ, येऊन ही फायरिंग केलेली आहे आणि पोलीस त्याचा हा तपास करत आहे. आणि आपण बघितलं तर काही म्हणजे काही दिवसांपासून सलमान खान या, अ, हा, अ, अभिनेत्याला आपण बघितलं तर, अ, जे धमकीचे फोन येत होते त्यानंतर ही आता ही फायरिंग झालेली आहे. त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त देखील सलमान खान याच्या गॅलेक्सी अपार्टमेंट बाहेर हा ठेवण्यात आलेला आहे. जगदीश,
दरम्यान मनोज, या प्रकरणी कुणाकडे संशय व्यक्त केला जातोय का, कुणावरती संशय आहे का आणि धागेदोरे काही सापडलेत का? पोलिसांचा तपास कसा सुरू आहे?
नक्कीच जगदीश, अद्यापही कोणावरती पोलिसांकडून संशय हा व्यक्त करण्यात आलेला नाही आहे. पण आपण बघितलं तर जे दोन व्यक्ती आलेले त्यांनी ही ब-, बाईक वरून, अ, फायरिंग केलेली आहे. आणि आपण बघितलं तर, अ, जे आजूबाजूचे सिटी सीसीटीव्ही फुटेज आहेत ते पोलिसांकडनं तपासले जात आहेत आणि आपण बघितलं तर त्या दोन व्यक्तींचा पोलिसांकडून शोध हे सुरू आहे. पण आपण आता बघितलं तर मोठ्या संख्येने पोलीस बंदोबस्त हा सलमान खानच्या घराबाहेर तैनात करण्यात आलेला आहे, कारण की जे धमकीचे फोन सलमान खानला येत होते त्यानंतर ही ग-, गोळीबार झालेली आहे. त्यामुळे मोठा पोलीस बंदोबस्त हा सलमान खान याच्या घराबाहेर ठेवण्यात आलेला आहे.
जी
जगदीश.
धन्यवाद मनोज दिलेल्या या माहितीबद्दल. तर सलमान खान याच्या घराबाहेर पहाटे गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. त्यानंतर पोलिसांचा या प्रकरणी तपास सुरू आहे. सलमान खान याच्या मुंबईतील गॅलेक्सी अपार्टमेंट या त्याच्या घराबाहेर पहाटे पाच वाजता गोळीबार झाला. दोन अज्ञातांकडून हा गोळीबार केल्याची घटना समोर आली आहे. यानंतर मात्र पोलिसांचा या प्रकरणी तपास सुरू आहे. पोलीस कसून तपास करतायत.